मारेगाव ठाणेदार उमेश बेसरकर यांचा हृदयविकाराने निधन. पोलीस दलासह नागरिकात शोककळा. मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, वय 45 वर्षे, यांचे आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने पोलीस दलासह सर्वत्र शोककळा पसरली आहे. गेल्या वर्षी त्यांची बदली पुसद येथून मारेगावला झाली होती. शांत, मनमिळाऊ व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांनी सर्वांच्या मनात स्थान निर्माण केले होते. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी ते सदैव तत्पर राहिले. आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास त्यांना छातीत दाटून आले. त्यानंतर तातडीने वणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान चिकित्सकांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या निधनामुळे मारेगाव व यवतमाळ जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी शोकसंदेश व्यक्त करत कुटुंबियांचे दुःखात सहभागी होऊन दिवंगत आत्म्यास श्रद्धांजली अर्पण केली.